नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या GK by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पोलीस पाटील, पोलीस भरती तसेच उच्च न्यायालयासाठी अत्यंत महत्त्वाचे जे की गणित, बुद्धिमत्ता, GKचे क्वेश्चन आज आपण संपूर्ण पाहणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न आपला, सन 2016चा साहित्यिक नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर मित्रांनो, 2016चा जो की साहित्यिक नोबेल पुरस्कार हा बॉब डिलन यांना देण्यात आलेला. मित्रांनो, 2016चा हा साहित्यिक नोबेल पुरस्कार बॉब डिलन यांना देण्यात आलेला आहे. आपला प्रश्न पुढचा, टिंबटिंब म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा आणि आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय. तर मित्रांनो, घटनामध्ये काय सांगितले की मन, इच्छा आणि आकांक्षा जे की जाणून घेण्याची गुरुकिल्ली असं कोणाला म्हटलं आहे? घटनेचा सरनाम्याला म्हटलेलं आहे. आणि आपला घटनेचा सरनामा कोणी तयार केला मित्रांनो? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पुढचा प्रश्न आपला, आर्ट ऑफ the deal या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण ते राजकीय नेते आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, हे जे की आर्ट ऑफ the deal हे पुस्तक डोनाल्ड ट्रम्प यांचं आहे मित्रांनो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, भाभा ट्रॉन हे भारताने स्वदेशी विकसित केलेले यंत्र टिंबटिंब या आजारावर उपचारासाठी उपयोगी आहे. कोणतं? तर भाभा ट्रॉन हे जे की कोणत्या आजारावर एक उपचार म्हणून प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, कॅन्सर या आजारावर हे उपचार केले जाते मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला, राज्य विधिमंडळाच्या दोन्ही गृहांची संयुक्त सभा बोलण्याचे अधिकार टिंबटिंब यांना असतात. तर मित्रांनो, जे की राज्याच्या दोन्ही गृहांची संयुक्त सभा बोलण्याचे अधिकार हे राज्यपालांना असतात मित्रांनो. म्हणून आपलं ऑप्शन 2 हे बरोबर आहे. प्रश्न पुढचा, ईशान्य मोसमी वारे टिंबटिंब या कालावधीत वाहतात. तर मित्रांनो, जे की नैऋत्य आपले जे काही वारे असतात मित्रांनो, ते मे ते सप्टेंबर या कालखंडात वाहतात मित्रांनो. आणि ईशान्य मोसमी वारे हे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत वारे वाहतात मित्रांनो. प्रश्न पुढचा, रॅडक्लिफ लाईन टिंबटिंब या देशांतील सरहद्द दर्शवते. तर मित्रांनो, रॅडक्लिफ ही लाईन आहे ते मित्रांनो भारत पाकिस्तान या सीमारेषे दर्शवते मित्रांनो. प्रश्न पुढचा, पालघाट ही खिंड टिंबटिंब या दोन पर्वतामधून जाते. तर मित्रांनो, पालघाट ही खिंड पश्चिम घाट व निलगिरी या दोन पर्वतातून जाते मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला, खालीलपैकी कोणत्या गटात दिलेली सर्व राष्ट्रीय उद्याने महाराष्ट्रातील आहे? तर मित्रांनो, आपलं ऑप्शन 1 कान्हा ताडोबा पेंच, ऑप्शन 2 ताडोबा पेंच नवेगाव बोरवली, ऑप्शन 3 ताडोबा बंदीपूर नवेगाव, ऑप्शन 4 ताडोबा नवेगाव बंदीपूर आणि शिवपुरी. तर मित्रांनो, आपलं ऑप्शन 2 हे बरोबर आहे. ताडोबा जे की अभयारण्य आहे ते चंद्रपूरला आहे, पेंच हे नागपूरला आहे, नवेगावला नवेगाव बांध हे आहे आणि बोरवलीला आपलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे मुंबईला मित्रांनो. म्हणून आपलं योग्य उत्तर हे 2 बरोबर आहे. प्रश्न पुढचा आपला, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक भुईमुग उत्पादन होते? तर मित्रांनो, जे की भुईमुगाचं सर्वात जास्त उत्पादन हे गुजरात या राज्यात होतं मित्रांनो, म्हणून आपलं ऑप्शन 2 योग्य आहे. प्रश्न आपला पुढचा, महिला क्रिकेट विश्वचषक 2017चा उपविजेता संघ कोण आहे? तर मित्रांनो, 2017चा विश्वविजेता संघ हा भारत आहे मित्रांनो. आणि 2025चा कोण आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला, क्रांतिकारांनी 12 मे 1857 रोजी टिंबटिंब यास दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. तर मित्रांनो, जे की 12 मे 1857 रोजी जो की दिल्लीचा बादशाह म्हणून त्याला बहादूरशाह याला दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केलं होतं मित्रांनो, म्हणून आपला ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न आपला पुढचा, टिंबटिंब यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, आपलं ऑप्शन 1 हे बरोबर आहे मित्रांनो, कारण की दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते मित्रांनो. आणि पुढचं ते काही लोकहितवादी ते कुणाला ओळखले जाते तुम्ही मला सांगायचे. प्रश्न पुढचा आपला, सत्याग्रहाचा पहिला यशस्वी प्रयोग महात्मा गांधींनी टिंबटिंब येथे केला. तर मित्रांनो, जो की सत्याग्रहाचा यशस्वी प्रयोग महात्मा गांधींनी नाताळ येथे, नाताळ जो दक्षिण आफ्रिकेमध्ये पहिला प्रयोग यशस्वी केला होता मित्रांनो. आणि त्यानंतर 1915ला जे महात्मा गांधी भारतात आले ते मित्रांनो, चौरा चोरी घटना ही मित्रांनो महात्मा गांधीच्याच कालखंडीत घडली होती मित्रांनो. परंतु महात्मा गांधी जो यशस्वी प्रयोग केला होता मित्रांनो, तो पहिला नाताळ हा दक्षिण आफ्रिकेला असताना केला होता मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला, टिंबटिंब या दिवशी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त करण्यात आला. तर मित्रांनो, ऑप्शन नंबर 3 हे आपलं योग्य उत्तर आहे. 19 डिसेंबर 1961ला गोवा हा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त करण्यात आला होता मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी असतो. तर मित्रांनो, पंचायत समितीचा मुख्य कार्य अधिकारी तो गट विकास अधिकारी असतो मित्रांनो. समितीचा कार्यकारी अधिकारी जो की सर्व निर्मात्याला असतात मित्रांनो. पुढचा प्रश्न, ग्रामीण प्रशासनातील कोतवाल या नोकरावर टिंबटिंब या दोघांचे नियंत्रण असते. तर मित्रांनो, जो की गावातला प्रशासनाचा अधिकारी असतो म्हणजे कोतवाल, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम हे गावातील तलाठी व पोलीस पाटील हे दोघं करत असतात मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, ग्रामीण प्रशासनातील कोतवाल या नोकरावर टिंबटिंब या दोघांचे नियंत्रण असते. तर मित्रांनो, तलाठी व पोलीस यांचे नियंत्रण असते. आपला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम टिंबटिंब या जिल्ह्याला लागू नाही. तर मित्रांनो, मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्याला महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम लागू नये. पुढचा प्रश्न, महापौरांची मुदत टिंबटिंब असते. तर मित्रांनो, महापौरची जी काही मदत असते मित्रांनो, ती 2 वर्ष 6 महिने असते मित्रांनो महापौरांची मुदत. त्यानंतर दुसरा नेमण्यात येतो मित्रांनो. पुढचा प्रश्न, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी टिंबटिंब या संस्थेची स्थापना कोणी केली मित्रांनो? तर मित्रांनो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना ही नाना शंकर शेठ यांनी केली मित्रांनो. आपलं योग्य उत्तर 1 आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला, खालीलपैकी कोणास काळकर्ते परांजपे म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, काळकर्ते परांजपे, तर मित्रांनो शिवराम पंत परांजपे यांना आपण काळकर्ते परांजपे म्हणून ओळखलं जातं. प्रश्न पुढचा आपला, टिंबटिंब यांना भारतातील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक असे म्हटले जाते. तर मित्रांनो, कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक असे होते मित्रांनो ते नारायण मेघाजी लोखंडे हे होते मित्रांनो. आणि यांनीच कामगार संघटनेला दर रविवारी सुट्टी मिळण्यासाठी यांनी शासनापुढे प्रस्ताव ठेवला होता आणि तो शासनाने मंजूर केला होता मित्रांनो. म्हणून आपल्या दर रविवारी सुट्टी असते मित्रांनो.
आपला मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा.